इलेक्ट्रॉल बॉन्ड्स म्हणजेच निवडणूक रोख्यांची अपुरी माहिती दिल्याबद्दल सर्वोच्च न्यायालयाने पुन्हा एकदा स्टेट बँकला झापलंय. निवडणूक रोख्यांची यादी तर दिली, पण ती यादी कुठल्या पक्षाला किती दिली याची माहिती द्यावी असे निर्देश न्यायालयाने दिले आहेत. ही माहिती स्टेट बँकेने सोमवारपर्यंत द्यावी असंही न्यायालयाने म्हटलंय. निवडणूक रोख्याचा तपशील निवडणूक आयोगानं सार्वजनिक केल्यानंतर चर्चांना उधाण आलंय. एप्रिल 2019 ते फेब्रुवारी 2024 या काळातील देणगीदारांची नावं आणि त्यांनी किती देणग्या दिल्या आहेत याचीच यादी समोर आली आहे. यामध्ये डिअर लॉटरीची कंपनी फ्युचर गेमिंग पहिल्या क्रमांकावर आहे. या कंपनीनं 5 वर्षात 1368 कोटींची देणगी दिली आहे. तर दुसऱ्या क्रमांकावर मेघा इंजिनिअरिंग आहे. मात्र या यादीत एक मेख देखील आहे, ती अशी की हे निवडणूक रोखे कोणत्या पक्षाला दिले, किती रकमेचे दिले हे अजूनही जाहीर झालेलं नाही. त्यामुळे कुठल्या पक्षाला किती रक्कम मिळावी हे अद्याप कळू शकलेलं नाहीये. केंद्रीय निवडणूक आयोगाने त्यांच्या वेबसाईटवर इलेक्ट्रॉल बॉन्ड संदर्भात एसबीआयने दिलेला डेटा अपलोड केलाय. सुप्रीम कोर्टाने दिलेल्या मुदतीआधीच एक दिवस केंद्रीय निवडणूक आयोगाने हा डेटा अपलोड केलाय. 12 एप्रिल 2019 पर्यंत 24 जानेवारी 2024 पर्यंतचा हा डेटा यात आहे. त्यात 1 लाख, 10 लाख आणि 1 कोटी रुपयांचे व्यवहार देखील दिसत आहेत.